ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील कुसूर येथील श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर कुसूर या मंदिरामध्ये कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्री दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन हे सौ वैशालीताई पांडे, सौ माधुरीताई मस्कर, सौ सुनंदताई बुट्टे व सौ मंगलताई दुराफे व तसेच प्रतिभाताई मेहरे यांच्या सहकार्याने करण्यात आले. तसेच श्री मल्हारी मार्तंड कुलस्वामी यांचे सामुदायिक एक्कावन्न जागरण करण्यात आले. त्यावेळी मंदिराचे प्रमुख विश्वस्त हबप श्री तुकाराम महाराज दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री दत्ता महाराज पांडे यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण कार्यक्रमासाठी उपस्थित स्वामी भक्तांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही स्वामींचरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.